मला पाणी भरायचं झालं, थोडं थोडं गबळ आहे कडाकुडाला, तेवढं काढावं लागेल.
नाव काय होतं अहो काका?
हा.
अहो, कामाला बोलवलं ना तुम्ही, मस्त मक्याचं हे करताय.
हा, ते पाहत होतो पुढे राहिले का काय भरायचं.
हा.
आता पाणी लावलं होतं काल परवा.
बरं, काय निंदायचं होतं मग?
ते घास निंदायचं आहे आणि हे खोंड निंदायचं इकड.
हा. हे खोंड निंदायचं आणि घास निंदायचंय का?
हा.
बरं ठीक आहे, चालू. मग पहिले काय करू, खोंड निंदायचं का घास निंदायचा?
हे खोंडच निंदा इड.
कसं आहे?
रोज 250 रुपये रोज आहे.
नाही ना काका, सगळीकडे 300 रुपये झालाय ना.
अशी काय करते हो नुसतेच?
बरं चालेल. चालेल चालेल.
सगळीकडे 300 रुपये रोज.
नुसते जीव काढत्या, नुसते जीव काढत्या.
बरं, 300.
दिवसभर मरमर करावं लागत.
काय
काय 300 रुपये दिले काय फरक पडतो?
आता तुम्ही तुमच्या मनानच करायचे दोघीचे आता इड.
हा बरं ठीक आहे, 300 रुपये रोज ठरवलाय. हा.
हा, चालेल चालेल.
आणि संध्याकाळी काम झालं का लगेच पेमेंट देसाल?
लगेच पेमेंट.
हा ठीक आहे, चालू.
बरं.
चला हो, मावशी.
हा. आता फक्त मी येतो तिकडे चक्राला, या इकून चक्कर मारून येतो.
आपण आहे ना हे कोंडे निंदून घेऊ पहिले.
हा हा, काय चवना धाव.
आहे हो.
आहे का?
मग इथे विहीर आहे ना इथं.
मग आता का विहिरीत जातं का पाणी प्यायला?
नाही हो, विहिरीचं पाणी काढायचं आणि प्यायचं, एवढं काय त्याच्यात.
बाई लई वाईट ग, नको सांगू बाई.
मग मग
पहिलं मला वाटतंय ना बियाणंच बोगस निघलं सगळं. आता घरी जाऊन फाईल पाहावं लागेल, बिल घेईल मी पक्क त्याचं वालं. हा, सारे कष्ट वायाला गेले ना, नुसते फुलंच लागू राहिले याला. जेवढे फुलं आहे पण तेवढे फळं कुठे लागत आहे?
काय तो राहिलं?
आणि या आंब्याचं राम राम.
काय?
का बाबराव?
काय हे आलं तो?
अरे काय झालं, जवळजवळ 2-2.5 महिने झाले हे नुसतं माजटलं हे गिलकेचं येल.
हा. हा. म्हणजे काही फळ आलं नाही तुला आता?
नाही ना, हे बाय फुलं किती, 1 2 3 4 5 6 आणि 50-60 फुलं खाली गळू राहिले.
हम्म.
एक बी गिलकं दिसेना. हे बाय निदान म्हणलो भजामध्ये घालायला तरी गिलकं निघाल एखादं.
बोगस निघाल बरं बियाणं. मग सगळं खायचं ना तो भाज्या चाल घालतो, सगळं खायचं रे.
अरे निघलं तर ना, सगट कुठं खातो.
हा, निघा निघा.
आणि आंबा 500 रुपयाचं रोपटय.
कलम घेतला का?
हा, तो रोपावाला म्हणे केरळ मधून आलो म्हणे, आणि याला दुसऱ्याच वर्षी काय रे येतील म्हणे.
हा. हा.
याला 4 वर्षे झाली, कैरीचा पत्ता नाही.
बरं मरू जावं येते जावं येते. बरं वा माई वहिनी कुठे गेली?
ए, काय कामाला राहिले ना त्या याच्या खालच्या माळ्यामध्ये.
कोणा का? सरजा का?
हा हा, ते नाही का गोरट्या आपला का, हा हा, सफेद कपडा, नेहमी तिडत जाती ती.
काय गेला तो? हा. हा, सरजा माहिती ना आपल्याला ते. त्याच्याकडे ठेवेल का तो?
हा, आणि एक गावातली बाई आहे, दोघी जणी नेहमी जातात.
हा. हा का?
अरे कायमचा रोज आहे ना.
हा, पेटीच काम भाऊ.
हा, 300 रुपये रोज कायमच आहे.
फिक्स.
हा, आणि माझा ट्रकचा चालवायचा व्यवसाय.
हा.
आता इथून MIDC मधून माल भरला का नागपूरला घेऊन जायचंय, 2 दिवस तिकडेच मग परत.
हा. हा का? मग वहीन रात्री बरं एकटेच का घरी?
आणि मग काय होतं, मग तिकडून पुढे 4-5 दिवसांनी येतो ना मी.
येतो मी, मला तो कारका देऊ.
ये ये.
हा.
हा, आता गिलका निघला असता तर तुला वानोळा दिला असता, पण याला गिलकाचा पत्ता नाही राव.
चालेल. नाही, नको.
हं?
बाई किती गवत झालं ग येड्यावानी. पार बाई मानगुट पार गेलं ना बाई मावाला तर.
बरं काय आहे, कुठपर्यंत आलं आता?
आता एवढी पूर्ण आता आणली ना बाई, कवर आता करावा.
असं का? नाही नाही, चांगलं झालं, व्यवस्थित झालं. पाहिलं मी.
आता मग चाल तिकडे तुला का नाही मोटर चालू करून देतो.
आता काय मोटर चालू करायचं? मोटर चालू करून पाणी प्यायचं का?
नाही नाही, मी तिडून देतो ना, एक ड्रम भरून देतो ना.
हा का?
हा, एक ड्रम भरून देतो म्हणजे.
जा मावशी, पाणी ताण लागली आहे, पाणी घेऊन या आता.
हा हा हा, आम्ही लगेच या बा, 5च मिनिटात मी ड्रम भरून देतो.
बर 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 धर बोले, चला.
हा चला.
लवकर ये मावशी, लय ताण लागली हं?
लगेच आले ग सोन्या.
हा हा, ते बाहेर टाकून आता एक ड्रम देतो भरून.
हा.
चल.
हा का?
हा
आता काय नुसतं ड्रामाला काय तोंड लावायचं का हांडे बिंडे?
हे बघ, आता असं करू, थोडे लागले तर 5-10 मिनिटांना जायचं.
हा. का बरं?
चाल मग काम आहे.
नाही नाही, मी नाही येऊ मोकळी बाई.
अरे
तुम्ही हा ड्रम द्या, मी ड्रम डोक.
मी सगळं करतो, मी माणसं पाठवतो, पाणी पाठवतो, तू चाल. हे बघ, तुला आहे ना 1000 एक रुपये देतो.
नको नको, मी नाही येणार बाई. नको नको, मी नाही येणार.
अरे चाल,
तुम्हाला काय मी अशी फालतू बाई दिसते का?
अरे फालतू नाही, चाल चाल जाऊ दे.
हा. नको नको, ऐका का नका.
5 मिनिटं नाही, चाल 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 ना, चाल ना, चाल तू
कळत का तुम्हाला नाही म्हणल्यावर? जाणार नका म्हणल्यावर.
चाल चाल. राधे, कसं वाटत आहे तुला?
मस्त वाटत आहे चांगलं, पण नको बाई, डोक्याला ताण नाही का ताण.
नाही नाही,
तिने जर घरी सांगितलं तर किती कर होईल माझं वाला.
काय नाही, तू काय घाबरू नको.
काय घाबरू नका.
नाही नाही, मी आहे ना.
देईल मानावरा काढून मला.
अरे देईल तर मी तुला काहीच कमी नाही पडून जाणार.
काय नका बाई, मरू दे तिकडं. नका ना.
अरे थांब रे, थांब, अरे थांब.
ऐकायला येतं का नाही म्हणल्यावर?
तुला कसं काय वाटत आहे?
बरं वाटतं.
बरं आहे ना? सारखं आहे ना?
हा
5-10 मिनिटांना काय आता बरं का?
हा हा हा.
हा?
नाही बाई, बाप
काय रे, काय करतोय काय रे?
काय? अरे पाणी नाही रे, थांब रे.
नाही, कोण आणली? कोण आणली?
हा
तू काय का युवा उद्या कुठेच बायकोच काय इकडे का आणली पक्का तो?
हा, काय पाणी पाणी हे साहेबांची
अरे करत्या, मी काय करतो?
हा काय? अरे बाबा, तुला कळत का?
अरे बाय, तो कामाला आणली आहे, ते एकट्या बायला मध्ये घेऊन आणणार आहे.
साहेबांची नळी इथं कॉक काढेल, कॉक.
हं? मग तिथे नाही करायला का?
वावर निंदून काढले मी ना अर्ध निर्णय तरी बाई आहे ना पाण्याला गेली का नवल करायला गेली का गेली येरच पडून काय माहित बाई, येरीच पडली का काय झालं काय नाही, पाहू द्या मला काय झालं. काय बया काय झालं?
तेव्हा फोनच करतो, फोनच करता.
काय मावशी? हा?
हॅलो भास्कर, कुठे आहे तू?
लाईट गेली होती दोनदा.
अरे भास्कर, अरे लवकर इकडे ये.
काय? काय
मध्ये काय आला?
अरे तो बायकोला धरलं त्याला
हा?
धरला नाही.
मकात दिलं तो बायकोला.
ए, काय धरलं का?
काय
नाही नाही
तो बायकोला नेलं मका.
ए, हा ना, बाब्या आहे ना, कळलं
कोणा वाघाने
हा लवकर ये,
तो काही.
आईला तरी म्हणत होतो इकडे बिबट्या सुटेले.
लवकर ये, लवकर ये.
हा.
अरे बापरे, खरं?
ये बाय,
हा
थांब, ए.
मी या बागात चाललो होतो
हा
हा बाब्या आहे ना, बाब्या
आणि हे दोघं जण ना या मकात गुलगुल चालू होते दोघांचं.
गुलगुलू नाही, काही नाही, काही नाही.
हा, काय
काहीच नव्हतं चालू.
आम्ही आठ ड्रम भेटतो पाण्याचा.
खोटा बोलू का?
ये बाय ड्रम भरत होतो आम्ही.
पुढे ट्रक, पुढे ट्रक, पुढे.
हा, ड्रम आहे, ड्रम आहे इकडे तिकडे.
हा काही नाही ड्रम भरतो.
हा.
हा, पाहिलं शांत.
ए राधे, खरं काय ते सांग एका बिंकाने.
तुम्हाला भरोसा ऐकलंय मावर? तुम्हाला लोकांचं ऐकायचं आहे का?
अहो काका,
हा साठल बाब्या हा.
काय
हो काका, पाहिलं ना मी 1.5-2 तासापासून पाण्याची वाट
अरे मग खोटं कोण बोलतो? हा खोट
हा खोटं बोलतोय.
पाहत होती.
हा.
बरी बाई कुठं बोला का विचार.
अहो दोनदा
1.5-2 तासापासून वाट पाहते पाणी
बघा
दोनदा लाईट गेली.
प्यायची.
हे बाय, माझी अर्ध अंगी आहे, मी तिला विचारतो खोटं कोण बोलू राहिलं सांग.
हा
तुम्हाला भरोसा कोणावर आहे मला सांगा, त्यांच्यावर आहे का माझ्यावर?
तुझ्यावर आहे, तुझ्यावर, तुझ्यावर,
हा
तुम्हाला हा कोणाचं ऐकायचं नाहीये.
माझ्या तुझ्यावर भरोसा आहे माझा. हा, तुझं ऐकायचंय.
हे खोटं बोलत आहे.
तुला वाघाने आणलं इकडे का कोणी आणलं?
हा.
एवढं काय वेळ लागला तुम्हाला?
हा,
ड्रम भरतो बाबा, बारीक पाणी.
अहो लाईट गेलं, लाईट गेले होते दोनदा. चला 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 बाहेर
काय केलं
मग ड्रम भरोस तर थांबले का नाही बरं?
चला तर. हे आता चला.
मग? हा चाटा मारू राहिला का?
हा चाटा मारितो.
हा चाटा मारतो.
बोल. ए ए शांती, शांती इकडे काय
अरे बदनामी, हा
नाही नाही, बदनामी करतो त्या बाई.
शांती? ती बाई तो पासून किती टाइम गेली मकात?
काय काय बिचारी बाई, तिची
तो
बदनामी करतो,
बदनामी करतो.
तिला विचार या बाईला.
हा?
बदनामी करतो.
अरे या बाईला नाही काय काय आले का? अरे तुला नाही का म्हणलं मी रानात चाललोय सारख्याला?
नाही नाही, अरे हा काय काय ती बाई.
अहो 1.5 तासापासून, 1.5-2 तासापासून पाणी नाही प्यायला.
सांग, विचार त्या बाईला विचार.
ए, नाही नाही.
अरे या बाईला विचार ना.
हा
काय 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 भानगड आहे? भरोसा आहे मी तुमच्या भरोसा माझ्या बायकोला कामाला पाठवू राहिलो एक वर्षापासून.
हा.
तुमची बायको जवान आहे का मी जवान आहे?
अहो, पण लाईट गेल्या नाही इकडे दोनदा.
अरे बापरे, असा प्रश्न विचारला ना.
मग
मग सांगा तुम्ही आता.
आता माझी बायको म्हातारी आहे, 50 तिचं वय, माझं वाला 55.
हा मग ते बरोबर. हा बरोबर.
मग एवढं का वाटतं तो बायकोला?
हे घाबरे,
हा?
हा लय खेळवण भोकाचा आहे.
हा?
म्हणलं हा चांगला नाही, लय नाश काय हा.
हा?
आम्ही बोलू राहिलो ना. बोला बोला, काय झालं?
अहो, 1-1.5 तासापासून आहे ना मावशी पाणी घ्यायला गेली होती.
बर,
पण मग म्हटलं येईल आता येईन तेव्हा येईन, पण मावशी काही यायचं मी पाहायला आले तर हे असं दिसलं मला. काय दिसलं ते नाही पाहिलं.
हा हा
अहो पण ते तिकडे पाईप आहे, हे कॉक आहे तिकडे, कॉक कॉक काढेल.
हे तिघ जण बोलत होते काहीतरी, हे तिघ जण बोलत होते, फक्त एवढंच मला माहिती.
हा, बरं आता तू बोल.
अहो तिकडे तुम्हाला माहिती ना ठिबकचं पाणी किती पडत, खरं बोल आहे का
वजे वजे वजे.
ठेप ठेप ठेप.
नाही?
हा हा हा,
मग थोडं थोडं पाणी पडत, दोन वेळा लाईट गेली. मग आता तिकडे थांबले.
तोरी बसूनच राहिली ना.
हा.
त्याच्यामुळं वेळ झाला.
हो,
हा
मग हाय का नाही?
ती लांब आहे ना, साई पण लांब आहे ती अंतर आहे, हा.
हा का?
मग दोन चार ठिकाणी आम्ही पाणी
बर.
पायी पायी जायचे.
पाहिलं, काय वाईट झालं का?
तो बायको विसर दारात चालली
बरं, पुढं काय घडलं सांग.
हा? नाही,
मग बाड का वेळ्या.
ए कपडे दातड पडल्या, दातड पडले.
लगेच मला पाप लावतो. हा, लगेच मला पाप लावितो. मला म्हणतो तू आणतो मकात गेला होता, मकात
हा अरे
बरं कुठं पकडला ताब्या?
गेले होते.
कुठं पकडलं त्यांना?
आम्ही तिकडे बसेल होती, आम्ही तिकडे
अरे काय तुला विश्वास नाही बाबा,
हा
ए,
बाबराव विश्वास नाही तुला.
बाय बायको विश्वासी माझ्यावर तो दात पडला.
बाबूराव.
आता तुला सोडून देतो मी एवढ्या वेळेस, पण दुसऱ्याने असं जर घडलं ना, तो 32 आहे ना, 32 राहणार नाही, एक बी राहणार नाही.
हा थांब. हा.
32ची 32 बाहेर काढी.
अरे काय कमी का तरी नाही करायची रात कमी.
चाल का घरी, चाल. उद्यापासून कामाला यायचं नाही.
हा.
नाही नाही नाही
हा, कामाला यायचं नाही उद्यापासून.
माझ्या घरचे काय,
नाही नाही.
हा हा, चल चल घरी.
माझ्या घरच्या बाय बंद केले का काय तो? हा?
किती आवड डोक्याचं असेल रे ते.
हे?
एवढे कळत त्याला का बाबरावने सांगितलं होतं तरी त्याला खरं पटणार.
काय?
पण आज तुझी बाई झाली ना, तुझी बाई झाली ना, आणि मर दे.
हा हा हा. माझ्या माझ्या झाली माझी.
रोज रोज देत जाय मका.
हा.
मा सहकार्य तुला.
नाही नाही, आली पाहिजे ती. आता तो तो पाठवायचा नाही.
ये ये. अजून 50, अजून 50 वाढून दे.
हा.
अरे तू बाडकावे रे, तो पैशासाठी तो काही कुठे काय करायला तयार आहे.
चल चल.
तू शांत बस, चल.
ए, तू काय आज चुकल्या नको काही तो.
नाही रे, मी आता काय करीन?
हा.
अरे पण मला कसं आहे म्हणलं नको बा, लेकी बाईचं काम आहे, तो कामाला येते बाया का हा का बरं असा उद्योग करतो बा?
हा. हा हा. नाही नाही.
म्हणून मी तर खऱ्या परायला सांगितलं, पण त्याला खरं पटलं नाही आपलं.
हो, तिथं माझं ठरेल होतं आधी.
ठरलं होतं का आती आईला बरं झालं तो आहे लय अडथळा आणला मी आज.
हा.
पण आता पुढच्या अडथळा आणणार रे.
हा मग. हा हा.
हा व्यवस्थित होऊ दे बरं का. चल.
चालेल चालेल. ठीक आहे, चल.